सर्वांना नमस्कार. आणि रायगड जिल्हापरिषद केंद्रशाळा नवीन शेवेतील इयत्ता चौथीच्या वर्गाच्या नवीन उपक्रमामध्ये सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. माझा इयत्ता चौथीचा वर्ग म्हणींची ओळख हा नवीन उपक्रम सादर करीत आहे. या उपक्रमामध्ये विद्यार्थ्यांना दडलेल्या ज्या म्हणी आहेत त्या शोधायच्या आहेत आणि त्याचबरोबर त्यांचं लेखन सुद्धा करायचं आहे आणि त्याचा अर्थही विद्यार्थी माझे सांगणार आहेत.
ऐकावे जनाचे करावे मनाचे. ऐकावे जनाचे करावे मनाचे या या म्हणीचा अर्थ असा आहे की कोणत्याही कामाबाबत दुसऱ्यांचे मत घ्यावे, परंतु शेवटी सारासार विचार करून निर्णय घ्यावा.
कोणती म्हण आहे?
एक ना धड भाराभर चिंध्या.
चल मग आता इकडे लेखन करून घे बघू.
एक ना धड भाराभर चिंध्या या म्हणीचा अर्थ असा आहे की एकाच वेळी अनेक कामे स्वीकारल्यामुळे शेवटी कोणतेही काम पूर्ण न होणे.
दुरून डोंगर साजरे या म्हणीचा अर्थ म्हणीचा अर्थ असा होतो की कोणतीही गोष्ट लांबून चांगली दिसते, जवळून तिचे खरं स्वरूप कळून येते.
करावे तसे भरावे याचा अर्थ असा आहे, वाईट करणाऱ्याला त्याचे परिणाम भोगावे लागते. प्रयत्नांती परमेश्वर या म्हणीचा अर्थ असा आहे की कितीही अवघड गोष्ट प्रयत्नांती साध्य होते.
आपले वाईट कृत्य उघडकीस येईल अशी सदैव भीती वाटत राहणे. धन्यवाद.
आपला हात जगन्नाथ याचा अर्थ असा आहे की आपले काम पार पाडण्यासाठी स्वतःच कष्ट सोसणे योग्य ठरते.
पळसाला पाने तीनच या म्हणीचा अर्थ असा आहे की कुठेही गेले तरी परिस्थिती तीच असते. धन्यवाद. गोगलगाय पोटात पाय याचा अर्थ असा आहे की एखाद्याचे ख खरे स्वरूप न दिसणे.
घर खाली याचा अर्थ असा आहे की गर्विष्ठ माणसाला पराभव स्वीकार पराभव किंवा अपमान स्वीकारायला लागतो. येईना अंगण वाकडे या म्हणीचा अर्थ असा आहे की आपल्यातील उणेपणा झाकण्यासाठी दुसऱ्या वस्तूला नावे ठेवणे. धन्यवाद.
ऐकावे जनाचे, करावे मनाचे. एक ना धड भाराभर चिंध्या, दुरून डोंगर साजरे, करावे तसे भरावे, प्रयत्नांती परमेश्वर. चोराच्या मनात चांदणे, आपला हात जगन्नाथ, पळसाला पाने तीनच, गोगलगायनी पोटात पाय, गर्वाचे घर खाली, नाचता येईना अंगण वाकडे.
म्हणींची ओळख या उपक्रमामधून काय झालं तर सर्वात प्रथम म्हणजे विद्यार्थ्यांच्या विचारशक्तीला चालना मिळाली, विद्यार्थ्यांच्या शोधक वृत्तीचा विकास झाला, त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या निरीक्षण शक्तीमध्ये वाढ झाली, विद्यार्थ्यांना म्हणीची ओळख झाली, त्याचबरोबर विद्यार्थ्यांना त्या म्हणीचा अर्थसुद्धा कळला आणि त्याचबरोबर विद्यार्थ्यांना एक प्रकारचा आत्मविश्वाससुद्धा मिळाला. आणि अशा प्रकारच्या उपक्रमांचे आयोजन केल्यामुळे हे उपक्रम ज्या पुढे स्पर्धा परीक्षा असतात त्या स्पर्धा परीक्षांसाठी सुद्धा आपल्याला उपयोगी पडतात. धन्यवाद.
आता भेटू पुढच्या आठवड्यात, तोपर्यंत धन्यवाद.